दुसरीकडे नागपूरमध्ये रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. पोद्दारेश्वर राम मंदिरामधून शोभायात्रा निघाली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis तसेच गडकरी बावनकुळे हे या शोभायात्रेमध्ये सहभागी होणार आहेत. मुस्लिम बांधवांकडून कबूतर सोडून शोभायात्रेचं स्वागत केलं जाणार आहे. तर या शोभायात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून विशेष खबरदारी घेण्यात येते. या शोभायात्रेला जाणाऱ्या रस्त्याने वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. तर सुरक्षेच्या दृष्टीने दोन हजारहून अधिक होऊन पोलीस कर्मचारी अधिकारी सुरक्षासाठी तैनात करण्यात आलेत.
मंदिराच्या आतमध्येच आहे आणि भाविकांची जी गर्दी आहे ही सकाळपासून इथे पाहायला मिळत आहे. रामनवमीच्या पावन दिवशी जे आहे जे आहे रामाचं दर्शन, प्रभू रामाचं दर्शन घेण्याकरता जे आहे संपूर्ण भाविक जे आहे ते मंदिरात येत असतात आणि आज रामनवमी असल्यामुळे अनेक वेशभूषा जी आहे धारण करून जे आहे ते लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत जे आहे इथे भाविक जे आहे ते येत असतात. आणि त्याच अनुषंगाने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, हे दिग्गज नेते देखील या ठिकाणी प्रभू रामाचे चरणी जे आहे नतमस्तक होण्याकरता येत असतात आणि प्रत्येक वर्षी न चुकता या मंदिरामध्ये सगळे भाविक जे आहेत ते येत असतात. त्याचप्रमाणे एकशे तीन वर्ष जुनं हे प्रभू श्री रामाचं जे मंदिर आहे आणि त्याच याच मंदिरातून जी आहे शोभायात्रा जी आहे ती प्रत्येक वर्षी परंपरेनुसार निघत असते. यावर्षी देखील या शोभायात्रेचं जे आहे एकोणसाठावा वर्ष जो आहे हा इथनं ही शोभायात्रा काढण्यात येणार आहे आणि या शोभायात्रेमध्ये जे वैशिष्ट्य असल्यामुळे विशेषतः या वर्षी नव्वद रथ जे आहे ते या शोभायात्रेतून जे आहे प्रदर्शनी करता नागपुरातील नागरिकांना जे आहे पाहायला मिळणार आहे.